नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदाना इथे आणि आपण पाहतो इथे काही लोक गावावरून आलेले आहेत. त्यांचं काय कारण आहे आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल सर, कुठून आलेले आहात आपण आणि अ, आपली ओळख काय?
मी विठ्ठल नरसिंहराव दिनकर नाशिकवरून आलेलो आहो. नारी विकास स्वाधार केंद्रात सोशल वर्कर म्हणून काम करतो. माझी संस्था आहे ती.
अच्छा, काय अ, काय कारण पडलं की आज तुम्हाला AzadMaidan गाठावं लागलं?
कारण हे आहे आ, तर गेल्या प- पाच सहा वर्षापासून आमची संस्था बंद केली आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं. हां, मुख्य कारण म्हणजे भ्रष्टाचार आहे. आम्हाला केंद्र शासन तर त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यातील संस्था म्हणून बंद केलं आहे.
का बरं बंद बे- काढली?
हां
अच्छा, ती दुसऱ्या जिल्ह्यातले आहे म्हणून बंद करा.
हं.
पण का असं?
नाही, आमच्या श- याचं संस्थेचं रजिस्ट्रेशन पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे.
हां.
हां, त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रासाठी आम्हाला मंजुरी देखील मिळाली केंद्र सरकारची.
मग तरी सुद्धा का असं म्हणतात?
तर नु- एकमेव कारण म्हणजे करप्शन.
अच्छा, त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या संस्थेतून भ्रष्टाचार होतो.
आमच्या संस्थेतून नाही, ते शे शे हे महाराष्ट्र शासनात भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळे त्यांना पैसे काढण्यासाठी बंद केले त्यांनी. रिन्युअल सँक्शन, खाली रिन्युअल सँक्शन पाहिजे होतं.
त्यांना रिन्युअल करायचं होतं, बोलतात की तुमची संस्था रिन्युअल करा.
हां हां आमचं अ, नाही, पैसे मागितले नाही त्यांनी, पण त्यांनी बंद केलं म्हणजे आपोआप आपल्याकडे येतील असा उद्देश त्यांचा.
मग किती पैसे मागितले तुमच्याकडनं? मग? अच्छा, डायरेक्ट बंद करायला सांगितलं.
डायरेक्ट बंद नाही, आमच्याकडे पोलीस पाठवून आमच्याकडे जे दहा महिला होत्या अनाथ असे निराधार होत्या, त्या महिला पोलीस पाठवून शासकीय वसतिगृहात बदली केलं त्यांची.
हं. अच्छा, का पण असं का केलं त्यांनी?
असं का केलं म्हणजे एकदम त्या
काही त्यांची तक्रार वगैरे गेली होती का, की कसं काय?
नाही, त्या मुलीने अर्ज दिला होता सर्व, आम्हाला कुठेच जायचं नाही, इथंच राहायचं. तरी दंडुक्याची भीती दाखवून रडलेले व्हिडिओ आहेत आमच्याकडे त्यांनी, तरी त्याच्यावर नेलं त्यांनी अनाथ मुलीला. पंढरपूरचे होते मुली ते, दहा पाच सात वेगवेगळ्या महाराष्ट्रातून आलेले होते.
अच्छा, आणि तुमचं जे आश्रम आहे त्याचा आश्रमचे तुम्ही संस्थापक आहात.
हं. हो, संस्थापक आहे, अध्यक्ष आहेत.
अच्छा.
हां, हे सुप्रिटेंडंट आहेत.
अ, अच्छा, ता- अ, काय सांगाल ताई, आ, तुमचं जे आश्रम आहे किती वर्षापूर अ, पूर्ण जुनं होतं आणि कसं काय ते अशा प्रकारे आता बंद करण्याचं पोलिसांनी जे आहे आदेश दिलेले आहेत?
हं.
दोन हजार तेरापासून सुरू होतं आमचं, दहा दहा पा दहापासून
दहा दहा
अच्छा.
मी तिथं काम करतो आम्ही.
त्या बंद ब- करायच्या आधी काही नोटीस दिलेली?
नाही नाही, नोटीस नाही, काय नाही. आमची पगारी ठोकून घेतल्या त्यांना, आता पगारी दिल्याच नाही आम्हाला.
अच्छा.
आम्हाला
पगार पण आहे. किती वर्षापासून काम करत?
पाच वर्षापासून नाही, दहा वर्षापासून काम करता, पाच वर्षापासून आम्हाला पगार दिले नाही, पाच वर्षापासून पगार दिले नाहीत आम्हाला.
अच्छा.
हम्म.
टोटल किती महिला होत्या त्यात?
चाळीस होत्या.
तेव्हा ट्रान्सफर करताना दहा होत्या.
अच्छा.
हं. आम्हाला मान्यता पन्नासची आहे.
अच्छा.
हां,
आपण अ, कोण म्हणून काम करत होता तिथे?
अधिक
अधीक्षिका म्हणून.
हां.
अच्छा. मग अ, किती वर्ष झाले साधारण आश्रम आपण तिथे काम करता आणि कशा प्रकारचा माहोल होता? ह्याच्या आधी काही कंप्लेंट वगैरे गेल्या होत्या का?
दोन हजार सतरापासून मी तिथं अधीक्षिका म्हणून रुजू झाले. तेव्हापासून अशा निरा अनाधार, परित्यक्ता, कौटुंबिक हिंसाग्रस्त अशा बऱ्याच महिला आमच्याकडे येतात आणि आम्ही त्यांना थोडं स्वातंत्र्य देतो. म्हणजे ते आई वडील जसं हे करतात, मुलीला फ्रीडम सोडतात, तसं आम्ही थोडं सोडण्याचा प्रयत्न केला. पण हे जे बाहेरचा समाज आहे त्यांना असं वाटतं की यांना कुणी नाही, म्हणजे त्यांनी बंधनातच राहिलं पाहिजे.
संस्थेचं नाव काय?
नारी विकास स्वाधार केंद्र, महालक्ष्मी नगर, दसक, जेल रोड.
मीनाक्षी महिला मंडळ संस्था आहे.
हो, अच्छा. अच्छा. मग आता तुमची मागणी काय, मुख्य मागणी काय?
आमची मागणी ते स्वाधारगृह आता नाशिकला कुंभमेळा आहे आणि नाशिकमध्ये एकही केंद्र सरकार शक्ती सदन नाही आणि उस्मानाबादसारख्या, लातूरसारख्या, ला अकोलासारख्या दोन राजगृह एक आहे, दोन शक्ती सदन आहे, तीन तीन आहेत, पण नाशिकला एकही शक्ती सदन नाही.
हं.
तर आमचं जे शक्ती सदन आहे ते कार्यान्वित करावं असं आमचं म्हणणं आहे. आम्हाला अनुदान द्यावं.
की पुन्हा सुरू व्हावं.
हां, आम्ही चालूच ठेवलेलं आहे ते रेल्वे पोलीसकडून येतात ही प्रवेशी, पण अनुदान पाच वर्षापासून नाही.
हं. हं.
तर ते तपासणी करावं, त्यांनी कार्यान्वित करावं आणि आमची संस्था पूर्ववत सुरू करावं.
ती जी संस्था आहे तिथं फक्त महिलांसाठीच आहे ना ती संस्था, काय बालकांसाठी सुद्धा?
हां, महिलासाठी, महिला आणि बालक, त्या तीन बालक असे चालतात.
अठराच्या पुढे.
प्रमाणात वाढलेलं आहे, अठरा वर्षे राहिलेलं आहे. तर अनाथ आश्रमात वाढवून ती पी बी एम सीची परीक्षा दिली, टॅक्स इन्स्पेक्टरची.
हं.
त्या परीक्षेत तिनं एकशे चार मार्क घेतले, म्हणजे जवळपास बावन्न टक्के मार्क घेतले. आणि अनाथ आतामध्ये अप्रवर्ग आहे, म्हणजे अप्रवर्ग म्हणजे ज्यांना जात नाही, आईवडील नाहीत, नातेवाईक नाहीत, म्हणजे खरे खरे अनाथ. तर ही महाराष्ट्रात फर्स्ट आली खरे अनाथामध्ये. तर महाराष्ट्रात फर्स्ट येऊन देखील हिची निवड न करता ब प्रवर्गाची, म्हणजे ज्यांना नातेवाईक असे ते, तर ब प्रवर्गात नातेवाईक आहे ते म्हणजे एखादा पंतप्रधानाची पंतप्रधानाचे बहिणीचे पोरं देखील अनाथ असू शकतात. जे नातेवाईक असते म्हणजे फार मोठा सपोर्ट झाला. खरे अनाथ काय, ज्यांना कोणीच नाही असे, तर खरे अनाथाला सोडून त्यांनी ज्यांना नातेवाईक आहे, जात आहे, जात आहे तर त्यांना रिजर्वेशन मागता येते, तर अशा अनाथाला घेतलेलं आहे. म्हणजे अनाथाचा आरक्षणाचा मूळ उद्देश जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार अठराला केला होता, त्याचे ते चिथड्याकडून धनदांडग्याला अनाथाच्या नावाखाली सगळं आरक्षण देऊ लागले. जास्तीत जास्त सगळं आरक्षण क प्रवर्गातील आहे. संस्थाच तर
म्हणजे जे अनाथ आहेत त्यांना आरक्षण नाहीये सरकारकडे.
दे सरकारकडून दिलं नाही, गोंधळ केलेला आहे याच्यात अनारक्षण धोरणात. हां, दुसरं एक सांगतो मॅडम परत, तर हे लहान बालकं जे राहतात, तर एक दोन ठिकाणी बालक याच्या भ्रष्टाचाराचं कारण आहे. तर बालघरं जे आहे, अनाथ बाल मुलाचं बालघरं, त्या बालघ बालघराचा वात्सल्य योजना आहे, केंद्र सरकारनं दोन हजार बावीसपासून सुरू केले, पण ते आणखीन लागू केले नाही. आणि जे असे संस्था आहेत बोगस, नुसते एक दोन बालक असतात, त्यांना सहा कर्मचारी दिले, बिल्डिंगला भाडं दिले. आता आमच्या बा बा बालघराकडे सुमन बालघर नांदेडचं आहे, त्याच्यात ॲव्हरेज शासनाने दिले चाळीस असतात मुली सगळे अनाथ, आणि चाळीस मुली असूनही त्या कर्मचाऱ्याला मानधन नाही आणि बिल्डिंगला भाडं नाही गेल्या पंचवीस वर्षापासून. तर आमचं म्हणणं बाबा बालगृह कम निरीक्षण करा, ऑब्झर्वेशन होम करा, म्हणजे जे गुन्हा गुन्हेगारीतले मुले असतात ते एक एखाद्या तेही ठेवा, कारण का अचानक येऊ शकतात.
बालसुधारगृह.
हां, बाल सुधार घर कम निरीक्षण घर म्हणजे विधी संघर्षचे बालक जे असतात ते, अशी आमची मागणी आहे. आणि त्यांना पुरावा देखील दिलं. आता सोलापूरला चार आहेत, उस्मानाबादला चार आहे, साताऱ्याला चार आहेत आणि नांदेडला काही एक.
या संदर्भात आपला कोणाकोणाशी पत्रव्यवहार झालेला आहे?
या संदर्भात आमचं महिला बाल विकास मंत्री केलेला आहे, मुख्यमंत्र्यांशी वेळ केलेला आहे, सेक्रेटरी केलेला आहे, आयुक्ताशी पत्र दिलेलं आहे.
मग काय सकारात्मक चर्चा?
सकारात्मक काही चर्चा नाही, काही रिस्पॉन्स नाही, काहीच नाही. गेल्या जे गेल्या दहा वर्षापासून आमचे पत्रव्यवहार आहेत. वर्षा गायकवाडला देखील आम्ही पत्र दिलं होतं आणि त्यात न्यायमंडळ आहे, आद्य म्हणजे न्यायाधीशाचं पत्र आहे आणि बालकल्याण मंडळाचे जे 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 बीचं देखील पत्र आहे, बाबा इथं गरज आहे विधी संघर्ष बालकासाठी म्हणून. आणि सगळे आता केंद्र सरकारनं काय केलं आहे, सगळे जे बालगृह आहेत तर बालगृह कम विधी संघर्ष केलेला आहे, कारण का ती गरज आहे. पण हे महाराष्ट्र सरकार करप्शनच्या याच्याखाली काही धिंगाणा चालू आहे. हम्म, हम्म.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की अ, नाशिक येथील संस्था आहे, महिलांची संस्था आहे आणि त्याच्यानंतर मग अचानक त्या संस्थेला आहे की अ, पोलिसांकडनं दबाव आला आणि संस्था बंद करण्यासाठी सांगितली. पण ह्यांचं म्हणणं हेच आहे की जर काहीही त्याचं ऑब्जेक्शन नाही आहे, जर त्यांची संस्था पूर्ण अ, महाराष्ट्र लेवलवर रजिस्टर आहे, महाराष्ट्रामध्ये कुठेही ते चालू शकतात. त्याच्यानंतर रिन्युअलच्या नावाने त्यांना संस्था बंद करायला सांगितली आणि त्याच्यानंतर आता ऑब्जेक्शन घेत आहे प्रशासनाकडनं, अ, त्यांना दबाव येत आहे की तुम्ही जे आहे तुमची संस्था बंद करा. त्यामुळे ह्यांची मागणी ही आहे की त्यांची जी अ, संस्था आहे की ती पुनरावृत्त सुरू व्हावी आणि सुरळीत ज्या ज्या महिला आहेत, कौटुंबिकग्रस्त महिला आहेत, त्यांना पुन्हा नव्याने स्वतःच्या जीवनाची सुरुवात करता यावी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.